नमस्कार मित्रांनो, Stories with me मध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण फक्त कथा ऐकणार नाही, तर एक अविस्मरणीय प्रवासाला निघणार आहोत. एक असा प्रवास जो तुम्हाला भारताच्या आध्यात्मिक हृदयापर्यंत घेऊन जाईल. आपण बोलत आहोत चार धामांबद्दल. ही चार पवित्र तीर्थस्थळे केवळ धार्मिक केंद्र नाही, तर भारताच्या सांस्कृतिक आणि भौगोलिक विविधतेचे प्रतीक आहेत. उत्तर, दक्षिण, पूर्व आणि पश्चिम भारताच्या चारही दिशांना वसलेली ही मंदिरे आपल्या समृद्ध इतिहासाची आणि श्रद्धेची गाथा सांगतात. ही केवळ दगडांची मंदिरे नाहीत, तर हजारो वर्षांच्या कथा, आख्यायिका आणि असीम श्रद्धेची साक्ष आहेत. चला तर मग डोळे मिटून आणि मन मोकळं करून या चारही दिशांच्या पवित्र प्रवासाला सुरुवात करूया. प्रथम आपण हिमालयाच्या नयनरम्य पर्वतरांगांमध्ये उत्तराखंड राज्यातील बद्रीनाथाला भेट देऊया. हे भगवान विष्णूंचे निवासस्थान आहे, विशेषतः त्यांच्या बद्रीनाथ रूपातील. हे मंदिर अलकनंदा नदीच्या काठावर बर्फाच्छादित शिखरांनी वेढलेले आहे. आख्यायिकेनुसार विष्णूंनी येथे हजारो वर्षे तपस्या केली. मंदिराची आकर्षक वास्तुकला, त्याचे तेजस्वी रंग आणि गुंतागुंतीचे कोरीवकाम प्राचीन कारागिरीचा पुरावा देतात. याच्या उंचीमुळे हे मंदिर वर्षातून फक्त 6 महिने, एप्रिल ते नोव्हेंबर पर्यंत उघडलेले असते. पुढे आपण पश्चिमेकडेच म्हणजेच गुजरातच्या किनारी शहर द्वारकेला जाऊ. भगवान श्रीकृष्ण म्हणजेच विष्णूचा अवतार यांनी मथुरा सोडल्यानंतर येथे आपले राज्य स्थापन केले. येथील मुख्य मंदिर द्वारकाधीश मंदिर म्हणून ओळखले जाते. 72 स्तंभांवर आधारित एक भव्य 5 मजली इमारत ही आहे. असे म्हटले जाते की कृष्णाच्या निघून गेल्यानंतर द्वारकेचे मूळ शहर समुद्रात बुडाले. आज भाविक आणि पर्यटक येथे आरती पाहण्यासाठी येतात आणि गोमती नदीत स्नान करतात. असे मानले जाते की यामुळे त्यांची पापे धुतली जातात. आता आपण आपला प्रवास पूर्वेकडे म्हणजेच ओडिशा राज्यातील पुरी शहराकडे वळवू. हे चार धामांपैकी तिसरे धाम. हे धाम भगवान जगन्नाथाला म्हणजेच श्रीकृष्णाच्या एका रूपाला समर्पित आहे. जगन्नाथ मंदिर भारतातील सर्वात प्रसिद्ध शहरांपैकी एक आहे, जे त्याच्या वार्षिक रथयात्रेसाठी प्रसिद्ध आहे. या उत्सवादरम्यान जगन्नाथ, त्यांचे भाऊ बलभद्र आणि बहीण सुभद्रा यांच्या मूर्त्या मोठ्या सुशोभित रथांवरून मिरवल्या जातात. इतर मंदिरांच्या विपरीत येथील मूर्ती लाकडाच्या बनवलेल्या आहेत आणि दर 12 किंवा 19 वर्षांनी बदलल्या जातात.
शेवटी आपण दक्षिणेकडे म्हणजेच तमिळनाडू राज्यातील रामेश्वरम बेटाकडे जाऊ. हे भगवान शिवांसाठी एक अतिशय महत्त्वाचे तीर्थस्थळ आहे. येथील आख्यायिकेनुसार भगवान श्रीरामान यांनी आपली पत्नी सीतेला वाचवण्यासाठी येथून श्रीलंकेपर्यंत रामसेतू नावाचा पूल बांधला. आपला प्रवास सुरू करण्यापूर्वी त्यांनी शिवाची पूजा करण्यासाठी एक लिंग स्थापित केले, ज्यामुळे मंदिराला रामस्वामीनाथ हे नाव मिळाले. हे मंदिर त्यांच्या लांब सुशोभित मार्गिकांसाठी प्रसिद्ध आहे, जे जगातील सर्वात लांब आहेत. भाविक येथे आल्यावर 22 पवित्र विहिरींमध्ये स्नान करून विधी करतात. प्रत्येक विहिरीमध्ये एक अद्वितीय गुणधर्म असल्याचे मानले जाते आणि येथे आपला चार धामाचा दौरा समाप्त होतो. प्रत्येक ठिकाण एक अद्वितीय आध्यात्मिक अनुभव आणि भारताच्या समृद्ध धार्मिक आणि सांस्कृतिक वारशाची झलक देतो. तुम्हाला काय वाटतं, या चार धामांपैकी कोणते धाम तुम्हाला सर्वात जास्त आकर्षित करतं? तुमचं उत्तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, अशीच अनोखी माहिती आणि प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी Stories with me या आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढचा व्हिडिओ आल्यावर तुम्हाला लगेच कळेल. आपण लवकरच भेटू एक नव्या कथेसह, एक नव्या प्रवासाला. तोपर्यंत धन्यवाद.